अशी दुःखद घटना खरं तर कोणाच्याच घरामध्ये होऊ नये, कोणालाच अशा गोष्टींचा सामना करण्याची वेळ येऊ नये. पण हे सगळं नियतीचा खेळ जो आपण म्हणतो ना, ते असतं. यावर्षी मी पण वर्षाच्या सुरुवातीलाच माझ्या वडिलांना गमावून बसलेली आहे. तर त्यामुळे मला याची पूर्ण जाणीव आहे की या गोष्टीला ना काहीच ऑप्शन नाही आहे. असं जर काही घडलं त्याला काहीच ऑप्शन नाही आहे. पण सणवार वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या की आपल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यावर्षी आमच्या घरात कोणाचा तरी मृत्यू झालेला आहे, मग अशा वेळेला गौरी बसवाव्यात का, गणपती बसवावा का? तुमच्याकडे जर समजा अशी काही घटना घडून सव्वा महिना पूर्ण झालेला नसेल तर अशा वेळेला तुम्ही गणपती बसवू शकत नाही किंवा गौराईसुद्धा बसू शकत नाही किंवा सव्वा महिन्याच्या आत जे कोणते सणवार येतात ते आपण करू नाही शकत. पण समजा अशी काही घटना घडून सव्वा महिना पूर्ण झालेला असेल तर अशा वेळेला तुम्ही गणपती पण बसवू शकता, गौराई पण बसवू शकता आणि जे कोणते सणवार येतात ते सगळे तुम्ही साजरे करू शकता. आमच्याकडे तरी ही पद्धत फॉलो केली जाते. बाकी तुमच्या भागानुसार किंवा सर्वात महत्त्वाचं तुमच्या घराण्यानुसार पिढ्यानपिढ्या अशी काही घटना घडली आणि लगेचच एखादा सणवार आला तर तो साजरा करतात की नाही करतात, परंपरागत तुमच्याकडे काय केलं जातं हे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा आणि त्यानुसार मग हे सण साजरे करायचे किंवा नाही करायचे ते तुम्ही ठरवा. तुमच्या घरात मोठं कोणी सांगणारं नसेल तर तुमच्या भावकीतील मोठ्या मंडळींना विचारा. आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि आपल्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसारच सगळे सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. म्हणून तुमच्या घरामध्ये काय केलं जातं अशी घटना घडल्यानंतर ते अगोदर जाणून घ्या, त्याची माहिती काढा आणि त्यानुसारच मग तुम्ही ठरवा की तुम्हाला हे सण साजरे करायचे आहेत किंवा करायचे नाही आहेत. तर बाकी आमच्याकडे सव्वा महिना जर पूर्ण झालेला नसेल तर कोणत्या तीर्थयात्रेला जात नाहीत. एखाद्या ठिकाणी उद्यापनाला वगैरे जर तुम्हाला जोडपं म्हणून सवाष्ण म्हणून बोलवलं तर तिथे जात नाहीत. कोणतंही शुभ कार्य, मंगल कार्य घरामध्ये करत नाहीत. याचबरोबर एक वर्षापर्यंत नवीन वस्त्र, नवीन कपडे खरेदी करत नाहीत. सव्वा महिन्याच्या आत कोणतं जर तुम्हाला पारायण वगैरे करायचं असेल तर ते सुरू करता येत नाही. नवीन व्यवसाय किंवा नवीन एखादी गोष्ट तुम्हाला सुरू करायची आहे तर ती करता येत नाही. किंवा एखादी मोठी नवीन लाखांमध्ये हजारोंमध्ये वस्तू असेल ती घ्यायची असेल तर सव्वा महिन्याच्या आत त्या गोष्टी करू शकत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे नियम आमच्याकडे पाळले जातात. बाकी तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून ते ठरवू शकता आणि जर कोणी सांगणारच नसेल तर मग मी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार तुम्ही फॉलो करू शकता. नमस्कार.